पंतप्रधान नरेंद्र modi हे संसदेला संबोधित करणार आहेत. अधिवेशनाआधी एनडीएच्या संसदीय दलाची बैठक देखील पार पडेल. पंतप्रधान नरेंद्र modi बैठकीला उपस्थित राहणार आहेत. लोकसभेत झालेल्या गदारोळानंतर एनडीए घटक पक्ष रणनीती आखणार आहे. तर अधिवेशनाआधी एनडीएच्या संसदीय दलाची आज बैठक पार पडेल. कालच rahulgandhi यांच्या भाषणानंतर झालेल्या गदारोळावर आज या बैठकीमध्ये रणनीती आजच्या संसदीय अधिवेशनातली आखली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, आज खरं तर जे rahulgandhi यांचं कालचं भाषण झालं, आक्रमक भाषण झालं, त्याचे पडसाद आजच्या संसदेमध्ये उमटण्याची शक्यता आहे. modi आज rahulgandhींना उत्तर देऊ शकतायत.
जर आपण पाहिलं तर 18व्या loksabhaमध्ये पहिलं भाषण जे असणार आहे ते पंतप्रधान नरेंद्र modi करणार आहे आणि राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला ते उत्तर देणार आहेत. त्या अगोदर आता फ्लोअर मॅनेजमेंट करायला भाजपने सुरुवात केली आहे. एरवी भाजप फक्त पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासोबत आपल्या खासदारांची बैठक आयोजित करायचं, मात्र आता एनडीएच्या खासदारांसोबत पंतप्रधान नरेंद्र modi आज चर्चा करणार आहेत, त्यांना संबोधित करणार आहे आणि सगळ्या गोष्टीवरती आपलं उत्तर जे आहे ते कशा पद्धतीने फ्लोअर मॅनेजमेंट करायचं, कशा पद्धतीने विरोधकांना उत्तर द्यायचं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे महत्त्वाचं म्हणजे आज पंतप्रधान नरेंद्र modi भाषण करणार आहे. कालचा दिवस हा rahulgandhi आणि विरोधकांच्या भाषणाने गाजला आणि आक्रमकतेने विरोधक जे होते ते सरकारवरती तुटून पडताना आपल्याला पाहिले. मात्र त्याच पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र modi यांनी विरोधी पक्षनेते पदावरती असलेल्या माणसाने सिरियसली बोलावं असं म्हणत काल rahulgandhi यांना कानपिचक्या दिल्या होत्या. मात्र आज जर आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र modi जेव्हा भाषण करणार आहे त्यामध्ये भाजपची स्ट्रॅटर्जी काय असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण rahulgandhi यांच्या प्रश्नावरती जर उत्तरं दिली तर पुन्हा एकदा rahulgandhi यांना भाजप मोठं करत आहे अशी देखील चर्चा सुरू होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की rahulgandhींना अनुलेखाने टाळून पंतप्रधान नरेंद्र modi भाषण करतायत का, हा देखील एक प्रश्न आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर आपण आज पाहिलं आजच्या पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या भाषणामध्ये कोणकोणते मुद्दे येतात. दुसरीकडे जर पाहिलं तर 2014चं भाजपचं सरकार, 2019चं भाजपचं सरकार आणि 2024चं भाजपचं सरकार, या 2014, 19 आणि 2024च्या भाषणामध्ये काही बदल होतोय का, यावरून भाजपच्या पुढील 5 वर्षाची रणनीती ठरवणारं हे भाषण असणार आहे. कारण राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरून ही तर बाब स्पष्ट झाली होती की आम्ही सत्ता विरोधकांसमोर झुकणार नाही आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मांडत राहू, विकासाच्या अजेंड्यावरती हे सरकार पुढे जात राहील असं सांगण्याचा प्रयत्न जो होता तो यामधून पाहायला मिळाला होता. मात्र ज्या पद्धतीने rahulgandhi यांचं आक्रमक भाषण काल पाहायला मिळालं त्यानंतर विरोधकांमध्ये एक मोठी एनर्जी पाहायला मिळते. मात्र पंतप्रधान नरेंद्र modi हे कसलेले शिलेदार आहेत आणि आता
नक्कीच शिवाजी, तर rahulgandhi यांच्या भाषणाला जर उत्तर द्यायचं असेल तर भाजपची नेमकी स्ट्रॅटेजी काय असणार आहे ते आज ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.